देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील मसला येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची शालेय शिक्षण समितीची निवडणूक प्रक्रिया दिनांक तीन ऑक्टोबर रोजी पार पडली. यामध्ये महिलांनी बाजी मारत सर्वानुमते सौ अनिता अंगद शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडणुकीमध्ये नवलाची गोष्ट म्हणजे सर्व सदस्य हे महिला आहेत. यामध्ये प्रामुख्याने शालेय शिक्षण व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी सौ अनिता अंगद शिंदे यांची तर उपाध्यक्ष म्हणून सौ मीना लक्ष्मण पराडे यांची नियुक्ती करण्यात आली. तर सदस्यपदी सौ शीतल यशवंत शिंदे, सौ प्रियंका रंगनाथ शिंदे, सौ छाया लक्ष्मण शिंदे, सौ उषा मारुती म्हस्के, सौ सीता दत्तराव परशे, सौ सुरेखा अरुण शिंदे, तर शिक्षणप्रेमी म्हणून सौ मीराबाई नामदेवराव शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित मुख्याध्यापक श्री व्ही डी सूर्यवंशी सर यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले, तर सूत्रसंचालन श्री बी पी करपुडे सर यांनी केले. तसेच सहशिक्षक श्री जाधव सर, सहशिक्षिका Shrimati Pawar madam, Shrimati Neharkar madam, Shrimati Ugile madam, Shrimati Kulkarni madam यांनी मोलाचे योगदान दिले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक वैजनाथराव शिंदे, शिवाजीराव शिंदे, बालासाहेब शिंदे, आप्पासाहेब कदम, राजेभाऊ शिंदे, जयेशराव शिंदे, बंशीधर शिंदे पाटील, पोलीस पाटील शिवाजीराव शिंदे, युवा सरपंच काशीनाथराव शिंदे, लक्ष्मण शिंदे, संतोष शिंदे, गोरख शिंदे आदी गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेतले व नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष तथा सदस्यांचे पुष्पहार घालून स्वागत केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राम शिंदे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.